Colours Marathi वाहिनीवरील Indrayani या मालिकेची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढते. कथा, विषय, सादरीकरण आणि कलाकारांचा अभिनय यांमुळे ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. सध्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं मालिकेत विशेष भाग दिसत आहे. विठू पंढरपूरकरचं पुन्हा आगमन झाल्याने इंदूच्या इच्छा आषाढीला पूर्ण झाल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या कथानकात आनंदीनं गोपाळचे कीर्तन उधळायचा डाव रचल्याचं पाहायला मिळत आहे. पण इंदू मात्र विठूच्या वाडीची शान राखणार आहे. मालिकेच्या आगामी भागात इंदूचा कीर्तनकार म्हणून सुरू झालेला प्रवास पाहायला मिळेल. इंदूने नकळत अभंगातील भक्तिभाव शिकला आहे. गोपाळने पत्त्यांचा धास घेतलाय. अशातच इंदूचा कीर्तनकार म्हणून सुरू झालेला एकलव्य प्रवास कामी येणार आहे. आषाढी एकादशीच्या विशेष भागाच्या प्रोमोमध्ये सर्व गावकरी गोपाळचे कीर्तन ऐकायला जमलेत, पण गोपाळ मात्र गावाबाहेर पळून गेलाय. अशा वेळी व्यंकू महाराज कीर्तन म्हणायचा प्रयत्न करतात, पण वाचा गेल्याने त्यांना शब्द फुटत नाहीत. अशा वेळी कीर्तनकाराच्या रूपात बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल असं म्हणत इंदू अवतरते आणि कीर्तनाला सुरू करते. इंदूचा कीर्तनकार म्हणून सुरू झालेला प्रवास पाहून गावकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. डोक्यावर फेटा, धोतर, कुर्ती, जॅकेट, खांद्यावर पंचा आणि गळ्यात तुळशीमाळ अशा लुकमध्ये कीर्तनकार Indrayani पाहायला मिळत आहे. मालिकेत इंदूची भूमिका साकारणारी सांची भोईर याविषयी सांगते, कीर्तनाचा आणि माझा याआधी फारसा संबंध नव्हता. मी कधीच कीर्तनाला गेले नव्हते. पण Indrayani मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान कीर्तन, अभंग, हरिपाठ या गोष्टीचं मला ज्ञान मिळालं. दिग्दर्शक विनोद लवेकर खूप छान पद्धतीने या सगळ्या गोष्टी मला समजावून सांगतात. तसेच पाठांतर करताना माझ्या मनात विठ्ठल असतो, त्यामुळे मला आणखी सोपे जाते. चित्रीकरणाचं दडपण न घेता मजा घेत मी काम करते. मालिकेच्या माध्यमातून माझं वारीला जाणंही झालं. त्यावेळी विठ्ठल भक्तांना लागलेली विठुरायाच्या दर्शनाची ओढ पाहून मी हरवून गेले होते. तसेच त्यावेळी इंदू या पात्रावर वारकऱ्यांनी केलेला माझ्यावर प्रेमाचा वर्षाव मी कधीच विसरू शकत नाही. तर Indrayani मालिकेतील इंदू कीर्तनकार म्हणून पाहायला आवडते का, हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.